येस.
एक बेसिक अंडरस्टँडिंगसाठी cyber crime म्हणजे नक्की काय?
जे आपण वेगवेगळे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस वापरतो, त्याच्यामध्ये मोबाईल फोन आला, लॅपटॉप आला किंवा आणि ज्या ठिकाणी आपण इंटरनेटचा यूज करतो, असे जे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसचा मिसयूज करून जे गुन्हे घडवले जातात, केले जातात, त्याला आपण सायबर गुन्हे म्हणतो.
अच्छा. आणि अ, कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत?
बेसिकली cyber crime हे साधारणपणे पाच प्रकारचे आहेत. पहिला जो आहे तो हॅकिंग, म्हणजे तुमचा एखादा कॉम्प्युटर डिव्हाइस असेल, तुमचा एखादा मोबाईल फोन असेल किंवा कुठलंही इंटर इंटरनेट ऑफ थिंग्स, म्हणजे ज्याच्यामध्ये फ्रीज आला किंवा टी व्ही आला, तर याचा याचं हॅकिंग केलं जातं.
हं. हं. अच्छा.
म्हणजे त्याचा जो डेटा आहे, त्याच्यातलं जे काही माहिती आहे त्याची माहिती काढून घेतली जाते त्या कॉम्प्युटरमध्ये अनधिकृतपणे प्रवेश करून.
ओके.
दुसरं आहे सॉफ्टवेअर पायरसी.
हं.
पायरसी म्हणजे साधारणपणे अनेक प्रकारचे जे काही आपल्याला मार्केटमध्ये ऑनलाईन जे काही प्रॉडक्ट्स मिळतात त्याची पायरसी करणं.
हं.
मग त्याच्यामध्ये व्हॉईसची प्राय प व्हिडिओची पायरसी आली, व्हॉईसची पाय प्रायसी प्राय प्रायवसी पायरसी आली किंवा आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे काही प्रॉडक्ट्स आहेत त्याची पण पायरसी आली, ते पण सायबर गुन्हेगारीमध्ये मोडतं.
हां, हां. पायरसी. हं. ओके.
तिसरं आहे की याच्यामध्ये की आयडेंटिटी थेफ्ट.
हो.
तुमची आयडेंटिटी काय असते? तुमचं पॅन कार्ड, तुमचं आधार कार्ड, तुमचा फोटो किंवा तुमचं ड्रायव्हिंग लायसन ही तुमची पर्सनल आयडेंटिटी आहे की जी तुमची जी वैयक्तिक असते किंवा तुमचं एक बायोमेट्रिक असतं.
हां.
तर याचं गैरवापर करणं किंवा हे त्याची चोरी करणं आणि त्याची चोरी करून त्याचा प्रोफाईलवरती वापर करून त्याच्या माध्यमातून सायबर गुन्हे घडणं, तर हे याच्यामध्ये सुद्धा आपण आयडेंटिटी थेफ्ट म्हणतो.
हां. ओके. हं.
त्यानंतर social engineering.
Okay.
Social engineering म्हणजे आता मॅक्झिमम जी आपली जी पॉप्युलेशन आहे पूर्ण वर्ल्ड वाईड, ही सगळी आता वेगवेगळ्या सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह आहे.
बरोबर.
मग आतला पूर्ण जगभर जर बघितलं तर साधारणपणे पूर्ण जगामध्ये एकशे सदतीस असे प्लॅटफॉर्म्स आहेत प्रत्येक कंट्रीमध्ये सोशल मीडियाचे.
सोशल मीडियाचे.
त्या प्लॅटफॉर्मवरून लोक एकमेकाशी संवाद करत असतात, व्यक्त होत असतात, कंटेंट क्रिएट करत असतात आणि कंटेंट शेअर करत असतात. याला म्हणतात आपण सोशल मीडिया. तर या सोशल मीडियावरती जे लोक ॲक्टिव्ह आहेत तर त्यांच्यावरती पाळत ठेवून त्यांनी जे कंटेंट सोशल मीडियावरती टाकलेलं आहे किंवा त्याचा अभ्यास करून त्याची मानसिकता काय असू शकते, त्या त्याप्रमाणे त्या माणसाला भीती दाखवून किंवा त्याला आमिष दाखवून त्याच्याकडून त्याची वैयक्तिक माहिती, त्याचे क्रेडेन्शियल काढून घेतले जातात.
अच्छा.
तर याला म्हणतो आपण सोशल इंजिनिअरिंग. आणि ही जर माहिती जर एखाद्या सायबर गुन्हेगाराच्या हातात आली तर त्याच्यातून तो ब्लॅकमेलिंग करू शकतो, एखाद्याला थ्रेटनिंग करू शकतो किंवा एखाद्याचा जीवही घेऊ शकतो. अशा प्रकारचे सायबर जे क्राईम्स जे आहेत त्याच्यामध्ये आपण त्याला सोशल इंजिनिअरिंग म्हणतो. साधारणपणे बेसिकली असे हे प्रकार आहेत.
ओके.